आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. खंडणी प्रकरणात ट्विस्ट, अरुण गवळी संदर्भातील कागदपत्रे गहाळ झाल्याची धक्कादायक माहिती उघड. खंडणी प्रकरणातील आरोपी अरुण गवळी संदर्भातील काही कागदपत्र गहाळ झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अरुण गवळी याच्यावर Maharashtra Control of Organised Crime Act MCOCA लागू करण्यासंदर्भात कागदपत्र गहाळ झाल्याची माहिती शुक्रवारी क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी मुंबई सत्र न्यायालयात मोक्का कोर्टात दिली. शिवसेना नेते आणि नगरसेवक कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येप्रकरणी अरुण गवळी नागपूर मध्यवर्ती कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. अरुण गवळी सध्या जामिनावर बाहेर आहे. कथित खंडणी, आर्थिक लाभ आणि दोन हजार पाच मध्ये मुंबई, ठाणे आणि कल्याणमधील मालमत्ता हडप करण्यासाठी काहींना धमक्या दिल्याचा आरोप अरुण गवळी आणि त्यांच्या टोळीतील काही जणांवर आहे. खंडणी प्रकरणात उलट तपासणी गवळीच्या वकिलांना कागदपत्रांची मागणी केली होती, पण विशेष सरकारी वकिलांनी दोन हजार तेरामध्ये मुंबईत पूर आला असताना ठेवलेली कागदपत्र सापडत नसल्याचं न्यायालयात म्हटलं. न्यायालयानं गेल्याच महिन्यात पोलिसांना कागदपत्रावरून खडसावलं होतं. अस्पष्ट विधान मान्य केले जाणार नाहीत असं म्हटलं होतं. दहा वर्षापासून प्रलंबित असलेल्या खटल्यास आणखी विलंब करू शकत नाही, त्यामुळे कागदपत्र सादर करण्यास किती वेळ लागेल ते सांगा, अशा शब्दात न्यायालयानं पोलिसांना सुनावलं होतं. नेमकं प्रकरण काय? मुंबईतील एका बिल्डरला दोन हजार पाच मध्ये गवळीच्या टोळीकडून धमकीचे फोन आले होते. त्यात रामश्याम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत पुनर्विकास प्रकल्प सुरू ठेवण्यासाठी पन्नास लाख रुपयांची मागणी केली होती. त्यांसह बिल्डरला ठार मारण्याच्या धमक्या देऊन गवळीचे घर असलेल्या दगडी चाळीत जाण्यास सांगितलं होतं. नंतर गवळी आणि त्याच्या साथीदारांवर खंडणी, धमकीसह अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल केला होता. यानंतर गवळी आणि त्याच्या साथीदारांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती.